बाहेर न्या.
ती विहान राजापासून किती फूट आलाय?
माझ्यावर या ना. नमस्कार. नाही, चला बाहेर जाऊ मला.
किरण, थोडस लांब जा.
live चालू आहे ना? नमस्कार.
लाईन.
होय, live ला आलेलो आहोत आम्ही आणि असं काही स्पेसिफिक कारण नाही आहे की आम्ही live का आलोय. अं, काही नाही, सहजच. अं, दाखवा सगळं. आम्ही बोलते मागणं, तुम्ही हे करा, फक्त सगळं फिरवून दाखवा. काही नाही, फक्त चालू होता नाईन्टीजचा व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये म्हटलं तुम्हाला सगळ्यांना दाखवूयात की नक्की सीन मध्ये कसं कसं असतंय, काय असतंय.
काय
आणि हे व्हिडिओ चालू आहेत. व्हिडिओ चालू असतानाच हे बघा, ही सगळी असे व्हिडिओ म्हणजे करून बसलेत. आता थोड्या वेळानंतर व्हिडिओ पडेल, तुम्हाला सगळ्यांना कळेलच. तर हा तुम्ही पकडा आता हे कॅमेरा, असं सगळ्यांवरती फिरवा. बघा, आमचे कॅमेरामॅन सुद्धा नवीन आहेत, त्यामुळे कॅमेरा कुठं फिरवायचं हे सुद्धा त्यांना कळेना. सगळं वाजवायचं आपण, बघायचं पण आपण, असं सगळं चालू आहे इथं. चहाला सगळे थांबलो होतो, मग म्हटलं बाबा जे आपले व्हिडिओ बघतात, जे रोज आपल्याला म्हणजे ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलंय, मोबाईल नीट पकडा, तर त्यांना कळलं पाहिजे की बाबा अं, नक्की काय असतंय, कारण पडद्याच्या पाठीमागं काय चाललेलं असते हे कुणालाच माहित नसतंय.
सर्वात पकडलाय.
तर आता बऱ्यापैकी एक छोटीशी सगळ्यांची छोटी छोटी ओळख, कारण आम्ही फक्त एक पंधरा दहा ते पंधरा मिनिटं मॅक्झिमम लाईव्हला राहणार आहोत. छोटी छोटी ओळख, चला स्टार्ट.
हम्म, बोला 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 बोला.
ताई ताई चला बोला. खाली बसा, खाली बसा तुम्ही. हा, आता
नमस्कार, मी वैशाली माळगे. मी सारिका सोबत नाईन्टीच्या व्हिडिओमध्ये असते. सुरुवातीला मी चांगल्या पॉझिटिव्ह भूमिका केल्या चांगल्या, पण आता एक दोन तीन नेगेटिव्ह भूमिका केल्या तर मला थोडेसे वाईट कमेंट आलेत. पण रिअलमध्ये मी तशी नाहीये, मी खूप चांगली आहे. फक्त ती एक माझी ऍक्टिंग स्किल, हा एक ते कॅरेक्टर आहे आणि ते माझं एक ऍक्टिंग स्किल आहे, त्यामुळे ते त्याच्यानुसारच बघा, वाईट कमेंट करू नका प्लीज.
कॅरेक्टर आहे ते एक. ओके, चला, हे न्यू कॅरेक्टर आहे आपलं. आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसेलच.
काय कर रे?
सुरेश.
आ,
नमस्कार, माझे नाव सुमंत कदम.
खाली पकड बसा तुम्ही.
हा.
आ, समर्थ कदम. नवीन कॅरेक्टर आलं आपला, सूर्या म्हणून एक कॅरेक्टर घेतलेला आहे, सुरेश. आ, आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसेलच तो. बरं, आता नवीन कॅरेक्टर दुसरं, इजा.
या.
नमस्कार, माझं नाव अंशराम देवरकर. माझ्या कॅरेक्टरचं नाव इजा आणि
आणि काय नाही, चहा प्यायला बसलोय,
बोल की पुढं बोल की.
दोन महिन्यापासून मी काम करतोय आणि
ते माहितीये सगळ्यांना.
ते सगळ्यांना.
या चहा प्यायला बसले.
आणि चहा प्यायला बसलोय आणि ते काम आणि ते काम करताना मला खूप मजा येते.
चहा प्यायला बसलोय, या चहा प्यायला.
Thank you.
हा.
शिव्या खाताना पण मजा येते त्याला.
नमस्कार, माझं नाव अमय आणि मी व्हिडिओमध्ये कॅरेक्टरचं नाव माझं शुभे आहे आणि आता व्हिडिओ झालेला आहे आणि आम्ही चहा प्यायला बसलेलो आहे आता सध्या.
हो.
ओके, इजाचे पप्पा.
ओके. हिच्याचे पप्पा.
नमस्कार, माझं नाव राम विठ्ठल देवरुखकर. आपल्या लाडक्या इजाचे आप- आप्पा.
आणि रिअल मध्ये पण ते त्याचे पप्पा.
आणि रिअल मध्ये सुद्धा त्याचे पप्पा.
पप्पा.
आडवा
अरे हा आमचा हा हा चहा.
आणि आजची आणि आजची माझी भूमिका कॅमेरामॅनची होती.
कॅमेरा आडवा करायचा होता, कॅमेरा आडवा करायचा होता लाईव्हला जाताना आपल्याला. करा आडवा करा आता,
परत
करा पहिला.
आडवा आडवा करा.
आडवा करा, मोबाईल आडवा करा.
मोबाईल हा,
ओके, सॉरी बर काय, आमचे सगळे कॅमेरामॅन पासून कॅरेक्टर पासून सगळे नवीन आहेत.
हम्म. सगळे मलाच बघायला लागते मग.
युट्यूब वरती बऱ्यापैकी जे स्टँड म्हणजे सरळ आपण बघतो ना मोबाईल, तसे व्हिडिओ चालत नाहीत आणि लाईव्ह पण चालत नाही. सॉरी बर का, आपण पुन्हा इथून जो लाईव्ह आहे तो मी युट्यूब वरती शेअर करेन. तर माझं नाव सारिका, बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे आणि इजाच्या आईचा रोल मी करते. त्याच्यामध्ये एकदम सोबर, समजून घेणारी, नवऱ्याला व्यवस्थित साथ देणारी अशी आई त्यामध्ये दाखवली जाते.
पण ऍक्च्युली तशी नाही,
पण ऍक्च्युली मी तशी नाही आहे आणि मी आगाव दंगा करणारी आणि सगळ्यांवरती चिडचिड करणारी अशी माझी.
तशी नाही आहे. सगळ्यांना दा सगळ्यांवर दादागिरी करतात हे सगळ्या.
ओरडणारी
हा बघा बघा लगेच सांगतात
नाईन्टीच्या आठवणीची भाई, नाईन्टीच्या आठवणीची भाई.
ओरडणारी मग तिच्या मागं पुढे कोण बघत नाही, लहान आहे की मोठं आहे, तिला जसं पाहिजे ती तसंच करून घेते.
ऐका ऐका,
नाही ऐकलं की मग ओरडा खायचा.
ऍक्टिंग महत्वाची आहे ना, ऍक्टिंग महत्वाची आहे.
चला पुन्हा एकदा ओळख करून द्या.
पुन्हा एकदा बऱ्यापैकी पटपट सांगा चला.
पुन्हा ओळख करून द्या.
अ, नमस्कार, मी वैशाली माळगे. मी पण सारिका सोबत नाईन्टीनच्या व्हिडिओमध्ये असते आणि मी छान भूमिका केल्यात, फक्त एक दोन तीन निगेटिव्ह झाल्यात, त्याला निगेटिव्ह कमेंट पण आल्यात मला, पण मी मुळात नाहीये तशी, मी खूप चांगली आहे.
हा ओके, नेक्स्ट
मुळात ही एक कला आहे.
ओके, नेक्स्ट.
नवीन कलाकार मी ओळख करून देते. नवीन कलाकार, नाव त्याचं
समर्थ कदम आहे.
आणि तो सूर्याच्या भूमिकेत आता आहे, तुम्हाला दिसेल पुढं. इजा,
हा
पूर्ण नाव सांग बाळा.
इजा बोल.
इजा
काय बोलू?
बोल की तेच मगाशी बोलला,
अरे
बोल.
त्याचं नाव अंश आहे, इजाच्या कॅरेक्टर मध्ये असतोय. इजा नॉर्मली त्याच्यामध्ये समजूतदार दाखवला गेलाय, पण तसा नाहीये तो,
पण तसा नाही,
नाही आहे.
आगाव आहे, दंगा करतोय,
फार आगाव आहे
खूप आगाव आहे.
शाळेतनं भरपूर तक्रारी येतात, भरपूर शाळा बदललेल्या आहेत आणि
आणि मुळात आई पप्पांचं ऐकत नाही.
नाही बोल.
आई वडिलांचं अजिबात ऐकत नाही.
नाही, ऐकतोय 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 ऐकतोय
ऐकतोय.
इथून पुढे ऐकणार.
चला
ऐकतोय.
पुढं शुभ्या हे इजा
हा, इथनं पुढे ऐकणार. शुभ्या बोला.
नमस्कार, माझे नाव अमय नितीन पार्टे. मी अ, शुभ्याचं कॅरेक्टर करत आहे.
आणि
आणि अ, तसा
आता शूट संपल.
आणि त्यात त्याला आम्ही आगाव
आता.
हा,
नटखट असा असा दाखवलाय, पण ऍक्च्युली तो तसा नाहीये.
तो तसा नाहीये, साधा सिंपल आहे.
ऍक्च्युली मी तसं नाहीये.
आणि हे इजाचे पप्पा,
नमस्कार, राम विठ्ठल देवरुखकर माझं नाव. मी विजयाचे आप्पा आणि खरोखरचे पप्पा.
आप्पाचं काय पप्पा, ठीक आहे, भरपूर जण विचारतात ही तुमची फॅमिली आहे का,
आजचा माझा रोल हा कॅमेरामनचा होता.
आणि हा चहा.
इजा तुमचा खरा मुलगा आहे का? तर इजा खरंच आमचा मुलगा आहे, ते माझे मिस्टरच आहेत.
नानांना दाखवलं
इजाचे आप्पा कॅमेरे घेऊन बसल्यात, त्या हे जे कोणाचे शुभ्याचे दाखवता येत नाहीये.
शुभ्याचे आप्पा.
तर तुम्ही लोक आमचे नाईन्टीजचे व्हिडिओ बघता, त्याला भरभरून प्रेम देतात. इजाच्या जागी जाऊन तुम्ही स्वतः जगतात, इजाच्या आईच्या जागी तुम्ही तुमच्या आईला बघताय आणि नाईन्टीजच्या आठवणीला असं भरभरून प्रेम देताय, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. असंच आम्हाला प्रेम करत चला आणि अजून नवनवीन कॉन्सेप्ट, नवनवीन गोष्टी तुमच्यासाठी आम्ही आणत जाऊ.
कल्पना.
जसं तुम्ही सबस्क्राईब कराल, तुमचे जे नातेवाईक आहेत ना त्यांना पण ते लहानपण जगायला मिळावं तर I D वरती जाऊन तो व्हिडिओ तुम्ही शेअर करा. शेअर केल्यावर भरपूर लोकांपर्यंत तो पोहोचेल. भरपूर लोकांना नाईन्टीजच्या आठवणी अजूनही माहित नाहीये. तुमचे जेवढे जेवढे नातेवाईक आहेत तेवढ्या सगळ्यांना तो व्हिडिओ शेअर करा. तुम्ही पण जगा आणि त्यांना पण जगू द्या. आणि युट्यूब फॅमिली माझी जी आहे, असंच आमच्यावरती तुमचं प्रेम असंच राहू द्या, असंच साथ राहू द्या. आणि thank you so much.
Okay, बंद करा.
झालं, दे आता बघूया थांब. पहिलं
अच्छा.
आता बघ.